सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज, सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
मनेगाव आणि परिसरातील ग्राहकांच्या सोयीसाठी रायाजी पंढरीनाथ शिंदे यांनी राजश्री सुपर मार्केटची स्थापना केली असून नुकतेच या फर्मचा भव्य उद्घाटन सोहळा हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी तानाजी शिंदे, हरिभक्तपरायण गजानन महाराज खेट्टे, राजाराम महाराज गीते, डॉक्टर अशोक सोनवणे, राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे, रमेश सोनवणे, बाजीराव सोनवणे, अण्णासाहेब सोनवणे, सुभाष शिंदे, विश्वास शिंदे, विलास शिंदे, सचिन शिंदे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मनेगाव हे झपाट्याने विकसित होत असलेल्या सिन्नर शहरापासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावरील गाव. सिन्नर शहराचा झालेला औद्योगिक विकास बघता सिन्नर शहराप्रमाणेच मनेगावसारख्या ग्रामीण भागात रहिवासी क्षेत्र वाढत चालले असल्याने रायाजी शिंदे यांनी जनतेला रोजच्या आवश्यक जीवनावश्यक वस्तूंची गरज लक्षात घेता दररोज लागणारा किराणा माल होलसेल व रिटेल स्वरूपात उपलब्ध करून देण्यासाठी राजश्री सुपरमार्केटची स्थापना केली. ग्राहकांना देखील अगदी जवळच होलसेल व माफक दरात किराणा व घरगुती दैनंदिन वापरातील साहित्य मिळणार असल्याने त्यांनीही समाधान व्यक्त केले आहे. या नवीन फर्मचे नुकतेच हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमास पाटोळे, आटकवडे, वडगाव, गोंदे, गुरेवाडी आदी भागातील ग्राहक व मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत व आदरातिथ्य राजश्री सुपरमार्केटचे संचालक योगेश शिंदे व सागर शिंदे यांनी केले. यावेळी उपस्थितांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. तर पंचक्रोशीतून या दुकानास उत्तम असा प्रतिसाद लाभत असून मनेगावसह पंचक्रोशीतील ग्राहकांनी एकवेळ अवश्य सुपर मॉलला भेट द्यावे असे आवाहन संचालक योगेश शिंदे व सागर शिंदे यांनी केले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आज मनेगाव आणि पंचकृषीमध्ये आमचे काका रायाजी पंढरीनाथ शिंदे आणि त्यांचे चिरंजीव सागर आणि योगेश यांच्या माध्यमातून मनेगाव आणि पंचकृषीमध्ये राजश्री मार्केटच्या नावाने संपूर्ण मॉलच्या धर्तीवर आपल्या कुटुंबासाठी लागणारा संपूर्ण किराणा माल येथे उपलब्ध होलसेल भावामध्ये आहेत. तरी आज याचं उद्घाटन ज्ञानेश्वर महाराज शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. माझं मनेगाव आणि पंचकृषीतील सर्व तमाम महिलांना, वृद्ध सर्व बांधवांना एकच विनंती आहे की इतरत्र सिन्नरला जाण्यापेक्षा सिन्नरच्याच बाजारभावामध्ये होलसेलमध्ये आपल्याला जो घरात लागणारा किराणा आहे तो किराणा उपलब्ध होणार आहेत. तरी आमच्या या शिंदे बंधूंच्या माध्यमातून राजश्री सुपर मार्केटच्या माध्यमातून जी संधी उपलब्ध करून दिली आहे त्या संधीचा सर्वांनी उपभोग घ्यावा अशी आमच्या शिंदे कुटुंबियांच्या वतीनं सर्वांना विनंती करण्यात येत आहे.
आजच्या या शुभ मुहूर्तावरती अर्थात विजयादशमीच्या पुण्यपावन मुहूर्तावरती श्री क्षेत्र मनेगाव या पुण्यपावन क्षेत्रामध्ये आजच्या या शुभ मुहूर्तावरती राजश्री सुपर मार्केट या भव्य दिव्य दुकानाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. या निमित्ताने आमच्या असणारे परमार्थप्रेमी हरिभक्तीपरायण तानाजी मामा शिंदे यांच्या विद्यमाने आमच्या रामकृष्ण हरी साधना आश्रमाला निमंत्रण देण्यात या ठिकाणी आलेलं आहेत आणि म्हणून अगदीच अमृत मुहूर्तावरती आपण या दुकानाचं उद्घाटन केलेलं आहे. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय सांगतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तम भोगेल जीव खाणी. या दृष्टिकोनातून मनुष्य जीवनामध्ये प्रत्येकाने स्वधर्मस्य अविरोधेन नरैर्लब्धम धनम सदा प्रतिपादनीयम पात्रेषु यष्टव्यांचे यथाविधी या विष्णुपुराणाच्या श्लोकानुसार प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये धनसंपत्ती कमवावी आणि म्हणून या दृष्टिकोनातून हा चांगल्या पद्धतीचा शास्त्राचा विचार समोर ठेवून आज या दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे. दुकानाचं नाव आहे राजश्री. राज शब्दामध्ये सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये त्यांना एक पद्धतीचा राजयोग प्राप्त व्हावा. श्री शब्दाचा अर्थ असा आहे की अलौकिक वैभव किंवा अलौकिक संपत्ती या दृष्टिकोनातून, किंवा श्री शब्दाचा अर्थ एक लक्ष्मी पण होतो. आणि म्हणून आजच्या या पुण्यपावन मुहूर्तावरती या दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे. या निमित्ताने सर्वांनी या आपल्या परिसरामध्ये निर्माण झालेली ही वास्तू आहेत किंवा व्यापाराचं एक उद्योग केंद्र आहेत, तर यामध्ये प्रत्येकानं यावं आणि त्या दृष्टिकोनातून दुकानाच्या माध्यमामधून आपल्या मानवी जीवनाची जी गरज भागवण्याच्या दृष्टिकोनातून लागणारी सर्व वस्तू वगैरे त्या ठिकाणून खरेदी कराव्या आणि या माध्यमातून उत्तम पद्धतीचा व्यवहार त्या ठिकाणी घडावा आणि त्यांच्या संपूर्ण दुकानाची भरभराट हो, त्यांना चांगल्या पद्धतीचं ते दुकान चालवत असताना सद्बुद्धीने उत्तम व्यवहाराने त्यांच्याकडून व्यवहार व्हावा, समाजाच्या गरजा त्याच्यातून भागाव्या आणि म्हणून या निमित्ताने उद्घाटन झालेल्या या दुकानाच्या निमित्ताने मी संपूर्ण सिन्नर तालुक्याला विजयादशमीच्या या शुभ मुहूर्तावरती हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुनश्च एकदा मनेगावकरांना सुद्धा या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो.
आज या मनेगाव क्षेत्रामध्ये ओपनिंग झालेलं राजश्री मॉल सुपर मार्केट आणि त्या मार्केटच्या उद्घाटन प्रसंगी आज आश्रम साधना आश्रम रुई या रामकृष्ण हरी साधना आश्रम रुई येथून आलेले आमचे परम आदरणीय वैराग्याचे मूर्ती, वैराग्य ज्यांना प्राप्त झालेलं आणि ते साधना आश्रमामध्ये साधना करीत असताना त्यांना या मनेगाव करांनी आमंत्रित करून या सुपर मॉलच्या उद्घाटनासाठी आमंत्रित केलं आणि त्यांनीही आमच्या सर्व या मनेगावकरांच्या विनंतीला मान देऊन आपल्या मॉलच्या उद्घाटन प्रसंगी ते वेळेवर हजर होऊन त्यांनी आपल्याला आणि या भूमीला पाय लावले. म्हणून आज या राजश्री मॉल आणि या मनेगावकरांतर्फे मी त्यांचे आभार मानतो आणि अशीच भरभराट या मॉलची हो प्रसंगी सर्व गावकऱ्यांना असेल, पंचकृषीतील या शेतकरी वर्गाला याचा खूप लाभ होणार आहे असे मी या SCN channel तर्फे या ठिकाणी सांगतो.
आज आमच्या या मनेगाव नगरीमध्ये राजश्री सुपर मार्केट या नावानं आज विजयादशमीच्या मुहूर्तावर आमचे आदरणीय गुरुवर्य श्री ज्ञानेश्वर महाराज शिंदे आमचे परमश्री यांच्या शुभ हस्ते आज या दुकानचं उद्घाटन होत आहे. त्यांच्या या आशीर्वादाने आमच्या दुकानाची उत्तरोत्तर भरभराटी हो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि त्यांनी आज त्यांचा अमूल्य असा वेळ आमच्यासाठी देऊन आमच्या कार्यक्रमाला जी शोभा आणली त्याबद्दल त्यांचा मी ऋणनिर्देश करतो. धन्यवाद.